या या सगळेजण या पाहुणे मंडळी, जेवण पुढं आहे. चला एक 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 हा जेवण आहे. श्रीखंड, मट्टा, लस्सी या हा आम्रखंड. बघा पाहुणे भाग चालले, खुशी आहे खायसाठी. या या पाहुणे या, श्रीखंड आहे.
मला मी एक रात्री थोडं बघितल्याशिवाय मी झोपतच नाही, जरा का होईना हसल्याशिवाय.
या या. तीन हजार लोकांचं महाप्रसाद आहे बघा, किती चांगली गोष्ट आहे. हेवी असल्यामुळे ती भीत्या, बाकी तिला गाडी येत्या, हिला पण गाडी येत्या डायरेक्ट झोपून गाडीवर. ही लय हेवी ड्रायव्हर आहे, झोपून चालते गाडी स्कूटीवर. आहे ना शक्तिमान आहे. हे आहे खीर.
फोटो.
कशाला काढला? तर इथं गरीब लोकांसाठी लग्न ही म्हणजे कमी होत ह्याच्यात ना, अल्प दरात होते. पीक लय चांगलं आहे बघा. तिथं दिवाळीत दोन तीन क्विंटल शेंगा येणार. अद्रक ही सा- अजून अद्रक दोन महिन्यानंतर येते, ते एक चांगला बाजार होणार त्याचा. तिकडे गवारी आता ट्रक भरून चालले आहे, हे काढा लागले. ट्रक बोलवलाय तिकडे, पप्पा तरी फोन करायला ट्रकवाल्याला. राईस तयार पावची लादी आणल्या आणि आम्ही मिसळ चपाती पण आणले, सगळं बनवून आणले आता इथं घरी सग- तर आम्ही दर्शनासाठी जस्ट आलोय आता.
गाडीची सवय नाही, आता ही जरा नवीन वाटते, मग नवीन उगाच पडायला नको, त्यामुळे स्वतःची नाही गाडीची भीती वाटते.
So hello guys, welcome, good morning and कसं काय. तर आम्ही सगळेजण फार्म हाऊसवर चाललोय आज. सियाला पण सुट्टी आहे आणि सगळेच म्हटलं जाऊ, आज खूप दिवस झाले गेलो नाही. सो आता नवीन गाडी घेऊन चालू आहे, त्यामुळे काय टेन्शन नाही आम्हाला. तर चला आता आम्ही तयारी करतो, तिथे गेला तुम्हाला भेटतो. चला चाललो गाईज, बाय. इकडे बघा नवीन गाडी आज उद्घाटन होणार आहे नवीन गाडी. आता आम्ही गाडीला घेऊन मंदिरात आलोय दर्शन करायला गणपती बाप्पाचं. आता अतुल आणि दीदी त्यांनी मागं आहेत, तीन गाड्या असल्यामुळे सगळेजण आम्ही सामान घेत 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 आलोय. तर आता काहीच आम्ही दर्शनला आलोय. सिया बघा कशी खेळायला आले. सिया हळूहळू पडशील. काय काढू?
फोटो.
कशाला काढला? तर आम्ही दर्शनासाठी जस्ट आलोय आता.
मला मी एक रात्री थोडं बघितल्याशिवाय मी झोपतच नाही, जरा का होईना हसल्याशिवाय.
या या हो बरं. डेकोरेशन बघा किती भारी झाले आज गणपती बाप्पाचं. इकडे पूजा वगैरे. आज इथं गणपती बाप्पाचा प्रसाद आहे, पिंड बनाले ना हे, हा चांगला आहे.
आता तुम्ही फोटो ह्याला बघितलं, सेम असेल पिंड आहे.
तर इथं सेम अशीच पिंड आहे बघितलं मी. हे सगळे मंडळाचे अध्यक्ष, ट्रस्टी. आम्ही दर्शनाला कायम येता जाता आम्ही इथे येतोय, गणपती बाप्पा दर्शन घेतोय. आज भारी झालं, सगळ्यांची भेट झाली. प्रसादचं नियोजन बघा किती जोरात सुरू आहे. हे आहे खीर. तीन हजार लोकांचं महाप्रसाद आहे बघा, किती चांगली गोष्ट आहे. महाप्रसादची तयारी सुरू आहे सगळे जेवणाची. नमस्ते. होय काय? अच्छा सच बाकीचं सुरू आहे सगळे पदार्थ, राईस वगैरे दालच्यावर.
Rice तयार व्हायला लागलाय. हे पण राईस आहे का?
राईस आहे, राईस.
हा तयार राईस आहे, तो बनायला लागलाय. अच्छा अच्छा, वा वा, मस्त. सगळे बघा, हे टोटल तीन हजार लोकांचं जेवण बनायला आले. आज महाप्रसाद आहे. आम्ही बरोबर दर्शनाला टायमावर आलो.
राजमाने केटर्स अर्थात नातं जोडणारी माणसं असा त्यांचा ट्रेडमार्क आहे.
अच्छा, ट्रेड मग भारी आहे की, नाते जोडणारी माणसं.
क्वालिटी एक नंबर असते आणि आपला इथला महाप्रसाद असतो, बिगर कांदा लसूण असतो, बिगर कांदा लसूण असतो.
होय काय?
जे जसं चालवायचं काम आहे, सगळं हे चालवायचं काम स्वतः पुढाकार घेऊन मंदिराच्या ट्रस्टीचे अध्यक्ष आणि अन्नछत्र मंडळाचे अध्यक्ष संतोषराज महेश कुंभार यांनी अविरत सेवा अशी चालू केली आहे की सगळं जिथल्या तिथं व्यवस्थितपणे आणि या मंदिराची जे वाहवा वाढवायचे जे काम आहे किंवा मंदिराचं जे नावलौकिक वाढवायचं काम आहे हे ह्यांनी आणि ह्यांच्या वडिलापासून सगळ्यांनी चालू केलं आहे आणि त्याला सगळ्यांची साथ असल्यामुळं हे आत्तापर्यंत मंदिर अतिशय मोठं झाले.
कार्यक्रम हा अध्यक्ष.
अजून भविष्यकाळ ह्याकडून मोठं व्हावं अशी श्रींच्या चरणी प्रार्थना करतो.
तर इथं गरीब लोकांसाठी लग्न ही म्हणजे कमी ह्याच्यात ना अल्प दरात होते बघा.
कमी अल्प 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 दरामध्ये, खरंच खरंच गरीब असावं.
बघितलं आता आपण दर्शन घेऊन आलो आणि ट्रस्ट किती भारी काम करते त्यांनी तुम्हाला सांगितलं. इथं लग्न पण होते गरीब मुलांचं, त्यांनी एकदम कमी ह्याच्यामध्ये लग्न करून देतात. ज्यांनी कोणाला गरज असेल तर तुम्ही येऊ शकताय, लग्न वगैरे करायचं असेल तर. स्वयंभू गणपती मंदिर नक्की तुम्ही तिथं लग्नासाठी किंवा काही कार्यक्रम करू शकताय. स्वयंभू गणपती मंदिर कोल्हापूर. गाडी आणल्यापासून गाडीची मेन ओनरलाच मिळालं नाही चालवायला. सो आता ही रोड शांत आहे म्हटलं, आता ही गाडी फर्स्ट टाइम घ्यायला हातात. सो आता चालव म्हटलं तिला. अनन्याला तिथं बसवलं, आता तुला अनन्या चालल्यात, आता आम्ही दोघं चालतो. सिया आमच्यासोबत. सियाला तर असू दे का नको, असू दे ना, गाडी जरा वजे आहे ना त्यामुळे भीत्या. बाकी एकदा हातात बसली की मग काय होत नाही ना.
वजन म्हणजे कसं त्या गाडीची सवय नाही, तर ही जरा नवीन वाटते, मग नवीन उगाच पडायला नको, त्यामुळे स्वतःची नाही गाडीची भीती वाटते.
चला, गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन आता आम्ही फार्म हाऊसवर आलोय. इकडे व्यान बघा कसा हळूहळू यायला लागलाय मुरमावरनं चालत ते, आणि हळू पडशील, हात धरायच खाली. तर गाडी जरा दाखवली तिला चालवायला, ती अजून चालवली नव्हती ना, त्यामुळे पहिल्यांदाच चालवली. जी जे त्यासाठी गाडी आणल्या तिनेच चालवली नाही अजून, आम्हीच चालवायला लागले. सो गाडी जरा हेवी असल्यामुळे ती भीत्या, बाकी तिला गाडी येत्या, फक्त भीत्या. आणि हिला पण गाडी येत्या डायरेक्ट झोपून गाडीवर, ही लय हेवी ड्रायव्हर आहे, झोपून चालवते गाडी स्कूटीवर. आहे असं पप्पा झोपले, हे थांब मी, पप्पा झोपले. आणि इथं बघा सिया जेवणाची तयारी करायला. तर इथं जेवण आणायला मम्मी अनन्या. आता आम्ही सगळे बसून जेवणार आहे, लय भूक लागली आपल्या सगळे तिथं आहे. पप्पाला उठवा, चला. झालं काय?
बॉटल कुठे आहे? मगाशी घेतली होती.
तू कोणी ठेवली? हा, खाली बघ, फरशी आहे.
आज मिसळ पाव आहे इकडे, पावची लादी आणल्या आणि आम्ही मिसळ चपाती पण आणले, सगळं बनवून आणले. आता इथं घरी सगळेजण बसून जेवायला लावले, तर तुम्ही पण या जेवायला. फेक नुसतं बघा, माकडला केळ द्यायला गेलं मला. तर गाईज बघा, आता इथं मम्मी आल्या आल्या भाजी सोडायला सुरू आहे. हे असते फार्म हाऊस आपल्या शेताचा फायदा. या हातात पिशवी घेऊन थांबल्या आणि इकडं आल्या पण फिरायला लागल्या. इकडे हिचं काय सुरू आहे, तिकडं दोघं तिकडे थांबल्यात. बघा सगळे काय ना काय करायला. हे विहान बघा नुसतं फिरते. हे झाडं सगळी वाढल्यात चांगली मस्त. आणि इथं आपली एक शेंगा लावल्यात. ही आता मला वाटतं दिवाळीत एक दोन तीन क्विंटल भर निघतील. मस्त विकायचं, पैसा कमवायचा. नजारा किती छान आहे ना हा. पीक लय चांगला आहे बघा. तिथं दिवाळीत दोन तीन क्विंटल शेंगा येणार. अद्रक एक अजून अद्रक दोन महिन्यानंतर येते, ते एक चांगला बाजार होणार त्याचा. तिकडे गवारी आता ट्रक भरून चालले, हे काढा लागले. ट्रक बोलवलाय तिकडे, पप्पा तरी फोन करायला ट्रकवाल्यांना. भेंडी काढली आता आणि अजून राहिले, पण आमचं शूट चालू आहे त्यामुळे थांबवलं. या या सगळेजण या पाहुणे मंडळी, जेवण पुढं आहे. चला एक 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 हा जेवण ना. श्रीखंड मट्टा लस्सी हा आम्रखंड. बघा पाहुणे भाग चालले, खुशी आहे खायसाठी. या या पाहुणे या. श्रीखंड आहे, श्रीखंड आहे देवा. ही पाहुण्याला भूक लय लागल्या. होय इकडे इकडे
काय रे?
कुठं होतीस? सकाळपासून थांबलोय आम्ही वाट बघत तुझी. हा जेवण द्यायसाठी तुला, चपाती द्यायसाठी. कुठं होतीस? चल आता तुला बिस्किट देतो या.
परीक्षेकडे गेलती.
आमचा दिवस हॉलिडे झाला एकदम, आहे ना, हॉलिडे साजरा झाला एकदम मस्त केला. सियाचं सुट्टी असल्यामुळं. आणि आता मम्मी त्यांनी सगळे एक एक सामान आणायला, आता लॉक लावून परत आता आम्ही निघणार आहे इथून. आणि आजच्या ब्लॉग मधला कुठला पार्ट तुम्हाला आवडला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. मी जेवण केलं तुम्ही बघितला, जेवलो आणि सगळ्यांना एवढी झोप आली. आम्ही सगळेजण तिथं जेवण ठेवलं, ह्यांनी भांडी वगैरे घासली आणि कट्ट्यावरच सगळे झोपलो निवांत, एकदम गार वार येत होतो. एवढी भारी झोप लागली. डायरेक्ट मम्मीने पाच वाजताच उठवली. पाच वाजता उठून लगेच आम्ही अजून शूट केला. गाईज, तर मग आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Love you guys, bye, good night, काळजी घ्या, आनंदी राहा, बाय.